Oh, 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 ರಾಮ ಕೃಷ್ಣ ನಾಮ ದೃಢ ರೇ ಮರ ಹಾರಿ ಏನ ತು कुठलं शंकर भगवंत हीच तत्व फक्त वगैरे राहायचं बाकीकडे जायचं नाही द्रष्टा देऊन सांगतो लगेच एक मुसलमान हिंदू चालला होता कुठून तो एक तत्व नाव सांगतो बर का आणि पाण्याची लाट आली लहाट आल्यानंतर नाव पलटी झाली आणि नाव पलटी झाल्यानंतर जे मुसलमान होता लक्षात ठेवा एक तत्व अल्ला अल्लाह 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 अल्ला म्हणाला अलगत बाहेर गेला काय केला अल्ला अल्लाह अल्ला अल्लाह म्हणाला अलगत बाहेर गेला ह्यानी काय केले ते तीस कुटी देव वळ केले कोण हिंदूने आणि चालू केलं महाराज पाण्यात बुटकळ्या खायला महाराज श्री गणेश आहे नवा श्री गणेशाय नवा गणपती बाबा उठले ना उठल्यानंतर म्हणला हे मोठ्या पोटाचा कधी यावा काय म्हणलं मोठ्या पोटाचा कधी यावा मंत्र बदलला ना काय केला मंत्र बदल ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम नम शिवाय मंत्र चालत आणि मंत्र बदलल्या बरोबर सरस्वती काय म्हणाली आधी म्हणले फोन काना नीट लावा हा मंत्र कुणाचा उपहार मग जावा काय मंत्र कुणाचा ते त्यांनी लावणार ला का दिसला मांडव कुसला मांडवत असं नाही करू म्हणजे आधी मोबाईल कानाला लावा त्याने म्हणलं मंत्र पाहिला म्हणला माझ्या पप्पाचा मंत्र आहे काय माझ्या पप्पाचा मंत्र आहे काय मंत्र होता हो ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा पप्पाचा मंत्र शिव म्हणलंय चक्र वरते त्याचे पाये माझे त्याचे पाये माझे पाये माझे ती बोलाय म्हणलं कधी मरालो मला पाण्यात बुडून बुडून त्याने मंत्र बदलला कुठला मंत्र चालू केला विष्णू भगवंताचा मंत्र चालू गेला पार्वती म्हणली कुठं माझा भक्त पाण्यात बुडत आहे अहो म्हणजे मोबाईल काना लावा भक्त अरे मनात मला विष्णू भगवंताचा मंत्र अक्षरशः पाण्यात बुडून मेळा एक तत्व नाम दृढ धरे म्हणा कारण का मुसलमान एक तत्व धरलं आणि आल्ला आला म्हणून तो काय केला गोळा केले म्हणून हारिसी करुणा कारण एक तत्व तुम्ही धरलं त्या भगवंताला तिथे जावं लागतं कारण का त्याला करुणा येते कारण त्या भक्ताचा उद्धार करावा लागतो हे त्याला माहीत होत